Peek Pani powered by Nature Care फर्टिलायझर्सचे green harvest special दर्जेदार सेंद्रिय खत.
गेल्या आठवड्यात बांगलादेश सरकारनं कांद्यावरील आयात बंदी हटवल्याच्या नंतर लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ होणं अपेक्षित होतं. मात्र तसं न झाल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. कांद्याला एक हजार रुपये अनुदान देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. बांगलादेशातील व्यापाऱ्यांना जास्तीत जास्त कांदा आयात करण्यासाठी परवानगी दिली नाहीये, त्यामुळे भारतातून कांदा नाममात्र निर्यात होतोय आणि याचा परिणाम बाजारभावात वाढ झालेली दिसून आली नाही. यवतमाळच्या आर्णी तालुक्यामध्ये पैनगंगा नदी कोपली आहे. हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. मुकिंदपूर अंबोडा हा रस्ता तीन दिवसांपासून पाण्याखाली गेला. त्यामुळे कौठा बाजार, दोनवाडा, कोसदनी, साकूर इथले शेकडो शेतकरी यांच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे. पैनगंगेच्या पुरामुळे हा रस्ता बंद होतो, त्यामुळे पुलाची मागणी शेतकरी करतायत. हिंगोली जिल्ह्यामध्ये सलग तीन दिवसांपासून पाऊस सुरू आहे. पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलेलं आहे. नदी, ओढे, नाले यांना मोठा पूर आला असून जिल्ह्यातील महत्त्वाची धरणं शंभर टक्के भरली. नदीमध्ये सोडलेल्या पाण्यामुळे शेती खरडून जाऊन मोठं नुकसान झालं. जिल्ह्यातील बावीस महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद झाली असून त्यामुळे पिकांची नासाडी होऊन पिकांचं अतोनात नुकसान झालं. हिंगोली जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. नदी नाल्यांना पूर आल्यामुळे रस्ते पाण्याखाली गेलेत आणि वाहतूक ठप्प झाली. त्यामुळे स्थानिकांची नित्याची कामं खोळंबली आहेत. रस्ता बंद असल्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना अडचणींना सामोरं जावं लागतंय. विद्यार्थ्यांना शाळेला दांडी मारावी लागली. शासनानं यावर तोडगा काढावा, आम्हाला पूल बांधून द्यावा अशी शेतकरी मागणी करतात. लातूर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा जोर कायम आहे. पावसामुळे रात्रीपासूनच अनेक पुलांवरून पाणी वाहू लागलंय. शेकडो एकर जमिनी पाण्याखाली गेल्या. त्यामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालं असून उदगीर ते देगलूर, उदगीर ते हंगरगा आणि अहमदपूर अंधोरी हे मार्ग सध्या पुलावरून पाणी जात असल्यामुळे बंद आहेत.
गेलाय, टोमॅटोचं गेलंय, उडीद गेलाय, कांदा गेलाय, सगळं.
सोलापुरात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीची खासदार प्रणिती शिंदे यांनी पाहणी केली. प्रणिती शिंदे यांनी रानमसले, वडाळा, कारंबा, नान्नज या गावांना भेटी देऊन प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहणी केली आहे. तर कृषी विभागाने सर्व पिकांचे पंचनामे करावेत अशी मागणीही केली आहे.
हम्म, ते आपण बोललेलो मागच्या वेळेस. ते लिहिलं पत्र परवा. नमस्कार. हे.
काम करत नाही.
Zee चोवीस तास.